मित्रांनो, 12 ऑगस्ट मंगळवारच्या दिवशी अंगारक संकष्टी चतुर्थी आहे. वर्षाची आणि श्रावण महिन्याची सगळ्यात मोठी चतुर्थी ही मानली जाते. या दिवशी कोणता नैवेद्य दाखवावा, कोणता मंत्र म्हणावा, कोणती सेवा करावी याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. आणि हे सगळं 5 मिनिटांसाठी असणार आहे. म्हणजे तुम्हाला अंगारक चतुर्थीच्या दिवशी फक्त 5 मिनिट काढायचे आहेत आणि जर तुम्ही 5 मिनिटं हे केलं तर तुमच्या इच्छा लगेचच गणपती बाप्पा पूर्ण करतील. मित्रांनो, अंगारक चतुर्थीला मंगळी चतुर्थी देखील म्हणतात. मंगळवारी येणारी चतुर्थी ही सगळ्यात मोठी चतुर्थी मानली जाते. मित्रांनो, अंगारक संकष्टी चतुर्थी ही असा दिव्य योग घेऊन आली आहे जिथे गणपती बाप्पा, श्री मंगळदेव दोघेही तुमच्या सर्व अडथळ्यांचा अंत करतील. फक्त 5 मिनिटांची ही साधना, ही सेवा तुम्हाला करायची आहे. मित्रांनो, संकष्टी चतुर्थी म्हणजे गणपती बाप्पाला संकष्ट मोचक म्हणून प्रार्थना करण्याचा दिवस. पण यावेळी ती मंगळवारी आली, ज्याला अंगारक संकष्टी चतुर्थी म्हणतात. मंगळवार हा मंगळ ग्रहाचा दिवस असून आणि गणपती बाप्पाचा दिवस सुद्धा मानला जातो. तो धैर्य, साहस, जमीन, स्थावर संपत्ती आणि न्यायासाठी ओळखला जातो. या दिवशी केलेला गणेश पूजन आणि व्रत केवळ अडथळेच नाही तर अत्यंत कठीण इच्छा देखील पूर्ण करतात. मित्रांनो, या दिवशी आपण सगळ्यांनी उपवास करावा. जर जमत असेल, शक्ती असेल तर आपण हा उपवास नक्की करावा आणि जमत नसेल तर काही हरकत नाही. पण या दिवशी आपण गणपती बाप्पाचा आवडता नैवेद्य गणपती बाप्पाला नक्की दाखवावा आणि हा नैवेद्य म्हणजे मोदकांचा नैवेद्य. मग ते मोदक तळणीचे असतील किंवा उकळीचे असतील, पुरणाचे असतील, खोबऱ्याचे असतील, कोणतेही, जसं आपण परंपरेनुसार आपल्या घरात करत असू तसे मोदक तुम्हाला करायचे आहे आणि यांची संख्या ही 21 असली पाहिजे. 21 मोदक करायचे आहे आणि संध्याकाळी, फक्त संध्याकाळी गणपती बाप्पासमोर हा नैवेद्य दाखवायचा आहे. यावर तुळशीचे पान ठेवायचे नाही, फक्त मोदक आणि एक ग्लास पाणी असा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवायचा आणि आरती करून, पूजा करून तो प्रसाद सगळ्यांनी ग्रहण करायचा. तर गणपती बाप्पाला नैवेद्य स्वरूपात मोदक दाखवायचे आहेत. आता या दिवशी मंत्र कोणता जपावा? तर गणपती बाप्पाचा मंत्र आहे जो की सगळ्यात शक्तिशाली मंत्र आहे, तो म्हणजे ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात या मंत्राचा जप सुद्धा तुम्हाला 21 वेळेस करायचा आहे. आणि सेवा करायची झाली तर आपल्या स्वामी समर्थांच्या नित्य सेवा या पोथीतून तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष एक वेळेस वाचायचं आहे. आता ही सेवा, हा मंत्र जप तुम्ही सकाळी केला तरी चालतो, संध्याकाळी केला तरी चालतो.
परंतु नैवेद्य 21 मोदकांचा नैवेद्य हा तुम्हाला संध्याकाळीच गणपती बाप्पासमोर दाखवायचा आहे. आणि गणपती अथर्व शीर्ष असू द्या किंवा मंत्रजप असू द्या, याला फक्त 5 मिनिटं लागतील. ही सेवा करा. गणपती बाप्पाकडे तुमचं मागणं मागा, तुमची इच्छा बोला, तुमची जीही प्रार्थना आहे, जेही तुमच्या मनात आहे, जेही तुम्हाला हवं आहे ते मागा. गणपती बाप्पा नक्की सगळं काही पूर्ण करतील. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.